बजरंगवाडीमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला वेग, सर्वसामान्य नेतृत्वासाठी मतदारांचा निर्धार, बजरंगवाडीचा कायापालट होणार. प्रभाग 23 मध्ये शिंदे गट, अजित पवार गटाचा संयुक्त शक्ती प्रदर्शनासह प्रचार. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे एकत्रितपणे निवडणूक लढवत असून या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात पूर्ण ताकद झोकून दिल्याचं चित्र आहे. आज नाशिक महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 23 मधील अधिकृत उमेदवार शारदा चव्हाण, अश्विनी आमले, अन्सार सय्यद आणि योगेश म्हस्के यांच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. आज सकाळी 9 वाजता प्रभागातील बजरंगवाडी येथील अनरेश्वर मंदिरासमोर नारळ वाढवून प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात करण्यात आली. प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांनी हातात पक्षाचे व उमेदवारांचे फलक घेत "शारदाताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा जोरदार घोषणाबाजी केल्याने संपूर्ण बजरंगवाडी परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी सर्वसामान्य जनतेसाठी सर्वसामान्य नेतृत्व हवं, तसेच योगेश म्हस्के हे सर्वसामान्यांचा कैवारी म्हणून हाकेला धावून येणारं नेतृत्व आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहे असा ठाम निर्धार मतदारांनी व्यक्त केला. चारही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार नागरिकांनी यावेळी बोलून दाखवला. आता प्रभाग क्रमांक 23 मध्ये महायुती विरुद्ध विरोधक असा थेट सामना रंगणार असून आगामी काळात प्रचार आणखीन आक्रमक होण्याची चिन्हे दिसत आहेत.
आप्पा हे आम्हाला केव्हा पण आमच्या पाठीमागे उभे राहत्या, यांना निवडून द्यायचं सगळ्यांनी. हे बजरंगवाडी जो परिवार आहे एवढ्या आप्पाच्या पाठीमागे उभे राहावा.
तुमचं नाव काय?
लक्ष्मीबाई राऊत.
कुठे राहतात?
बजरंगवाडी.
माझं नाव पूजा दिलीप जाधव आहे. मी बजरंगवाडीमध्ये राहते, 23 क्रमांक. आप्पा एवढे चांगले असताना, एवढे माझे दाजी एवढे सिरियस होते, त्यांचे वडील एवढे आजारी असून सुद्धा ते माझ्या एक शब्दावर माझ्या दाजींच्या वेळा आले. खूप चांगले हो. मला एवढं सांगते.
नॉर्मल बोला.
माझं नाव सुरेश पवार. गेल्या 7 ते 8 वर्षापासून योगेश आप्पा म्हस्के यांना मी जवळून ओळखतो. आप्पांचं काम म्हटलं की आप्पांनी या भागात ई श्रम कार्ड असो, आयुष्यमान भारत कार्ड असो, मोफत आरोग्य विमा असो, आरोग्य शिबिर असो, धार्मिक काम असो, आप्पा नेहमी अग्रसर असतात. अतिमहत्वाचं म्हणजे कोरोना काळात आप्पांनी आमच्या बजरंगवाडी, APM colony, Anandnagar, Santajinagar या भागात फवारणी, औषध फवारणी तसेच डास निर्मूलनासाठी औषध फवारणी असं आप्पांच्या मार्फत हे कामं केलेले आहे. जी व्यक्ती कुठल्याही पदावर नसताना आज त्यांनी जे काम करून दाखवलेलं आहे हे वाखाणण्याजोगं आहे. मी प्रभागातील सर्व नागरिकांना विनंती करेल की ज्या माणसांनी काम करून दाखवलेलं आहे अशा माणसाच्या मागं आपण सर्वांनी उभं राहावं आणि येत्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं ही नम्र विनंती.
अनुदास धुरंधरे, बजरंगवाडी रहिवासी. आजपर्यंत ज्या पिरियडला कोरोना सुरुवात झाली तेव्हापासून तर आजपर्यंत योगेश आप्पा मस्के यांनी पहिलेच आमच्या घरामध्ये सुरेश पवार यांच्या इथं मिटिंग झाली, तेव्हापासून तर आजपर्यंत त्यांनी सर्वच जे काही माझे मित्र सुरेश पवार यांनी जे मार्गदर्शन आणि त्यांनी जे माहिती दिली तर कोरोनाच्या पिरियडला इतका त्रास होता, काही कुणाला कोणी ओळखत नव्हतं, डॉक्टर असो काही असो कोणी हात लावत नव्हतं. पण अशा पिरियडला योगेश आप्पांनी हे स्वतःहून बळजबरी यायचे, आम्ही हे काम करतोय ते काम करतोय, आणि गल्लोगल्ली पूर्णपणे फिरायचे. आणि इतकी दहशत होती त्या कोरोनाच्या काळामध्ये का लोकांना वाटायचं काही होईल का, काही होईल का, पण ते बिन धडक इथं यायचे आणि ते पूर्ण काम करायचे. ओळख नाही काही नाही, पण नवीन जसं आले आजपर्यंत ते काम करताय. तसेच या ठिकाणी 23 प्रभागमध्ये सर्वजण चारही उमेदवार जे बी असतील त्यांचं पूर्णपणे चारही बटन दाबून सगळ्यांना विजय करावा अशी माझी नम्र विनंती.
मी बजरंगवाडी 23 वार्डात दमयंती जाधव बोलते. आपल्या बजरंगवाडीमध्ये योगेश आप्पा म्हस्के 23 वार्ड क्रमांक मध्ये शारदाताई चव्हाण, आमलेताई आणि अन्सारभाई सय्यद हे 4 जण उभे. आपल्या योगेश आप्पांचं काम तर सगळ्यांना माहितीच आहे आपल्याला, ते आरोग्य दूत आहे. पण त्यांनी नगरसेवक नसताना त्यांचे वडील इतके सिरियस होते तरी आमच्या विनोद गौतम ते ऍडमिट होते, सिरियस असताना त्यांनी आमच्या बरोबर राहिलेले, वडिलांना सोडून ते आमच्या बरोबर यांचे नात हा सुविचारमध्ये. तर असा माणूस जो दुःखामध्ये स्वतःचं दुःख बाजूला ठेवून दुसऱ्यांची जो मदत करतो तो नगरसेवक झाल्यावर काय काय कामं करेल. म्हणजे दुःखामध्ये जो सहभाग होतो, सुखात तर सगळे सहभागी होतात, पण दुःखात आरोग्य दूत आहे ते सगळ्यांचे कामं करतात, असं नाही एकाच काम करत. कोणी फोन केले का ते प्रत्येक वेळेस कामाला येतात.
परत आपले आमले भाऊ पण नगरसेवक असताना पहाटेच पाण्याची व्यवस्था पाहायला यायचे. शारदाताई नवीन आहे, बोलत नाही त्या जास्त, पण जे कमी बोलतात ते लोक कामं करतात. अन्सारबाई पण तसेच आहे. आणि आमच्या आमले भाऊ या आपांचं तर काही सांगायचंच नाही, कारण त्यांचे इतके काम आहे ना, तुम्हाला काम मोजता मोजता दम लागेल. म्हणून या चारही जणांना निवडून द्यावं 23 वॉर्ड क्रमांक मधून.
News 24 Maharashtra bureau, Nashik.